श्री swamisamarth. जर तुम्ही अस्वस्थ असाल, बेचैन असाल, मनाची अस्थिरता असेल, मनाला शांतीच नाही आहे असं वाटत असेल तर हे एक रोप तुमच्या गॅलरीमध्ये, अंगणामध्ये लावण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार तुमचं नवीन लग्न झालंय किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव आहे, वादविवाद आहे, नवरा बायकोचं पटत नाहीये, तरीसुद्धा ज्योतिषशास्त्र हे सांगतं की हे एक रोप तुम्ही तुमच्या अंगणामध्ये नक्की लावा. त्यामुळे पती पत्नीचे संबंधसुद्धा सुधारतात. वास्तुशास्त्रानुसार विचार करायचा झाला तर हे रोप तुमच्या घरामध्ये प्रसन्नता घेऊन येतं. घरातल्यांची प्रगतीसुद्धा या रोपामुळे होते. आता या रोपाचे इतके सगळे फायदे तुम्हाला निश्चितच याआधी माहिती नसतील, तर हे रोप कोणते हे आपण जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध सुंदर येतो. आपण ते देवाला वाहतो, त्याचबरोबर गजरे करून केसात माळतो. इतकाच उपयोग या मोगऱ्याच्या फुलांचा तुम्हाला माहीत असेल. पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनातून आरोग्यानुसार मोगऱ्याच्या फुलांचे असंख्य फायदे आहेत आणि त्याच फायद्यांची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. इतकंच नाही, जर तुमची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर मोगऱ्याचं फूल तुम्हाला मदत करेल. ते कसं हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. पांढरा शुभ्र मोगरा मनाला शांती देतो. या मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजेतवाने करतो. पण या मोगऱ्याच्या फुलांचे असंख्य फायदे माणसाला आहेत. मोगरा शुभतेचं प्रतीक आहे. मोगरा शुद्धतेचं प्रतीक आहे. प्रेमाचं आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. त्यामुळेच जर तुम्ही तुमच्या गॅलरीत किंवा अंगणात मोगऱ्याचं रोप लावलं तर घरात सकारात्मक ऊर्जा येते असं वास्तुशास्त्र सांगतं. इतकंच नाही तर मोगऱ्याचं हे रोप जे आहे ते तुमच्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेला लावल्यास मानसिक शांतीचं वातावरण तयार होतं आणि घरातले वादविवाद कमी होतात. मोगऱ्याचा सुगंध मानसिक ताजेपणा देतो, तणाव कमी करतो. जर अतिरिक्त कामाच्या व्यापामुळे किंवा सततच्या होणाऱ्या वादविवादामुळे कुठल्याही प्रकारच्या ताणतणावाला तुम्ही सामोरे जात असेल तर एक मोगऱ्याचं रोप तुम्ही तुमच्या ऑफिसच्या अंगणात किंवा ऑफिसच्या गॅलरीत, इतकंच नाही तर तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा लावू शकता. कारण मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजेतवाने करतोच, पण त्याचबरोबर मनशांतीसुद्धा मिळवून देतो. तुमच्या लक्षात आलं असेल की वास्तुशास्त्रानुसार मोगऱ्याचं रोप लावणं अतिशय लाभदायक ठरतं, घरात सकारात्मक ऊर्जा देणारं ठरतं. पण तुम्हाला माहीत आहे का, ज्योतिषशास्त्रातसुद्धा मोगऱ्याच्या फुलाचे उपाय सांगितलेले आहेत.
ज्यांना चंद्रदोष सांगितला जातो, चंद्रदोष म्हणजे काय तर मन कमजोर आहे, कुठल्याही गोष्टीला घाबरतंय किंवा मनाची अस्थिरता आहे, रात्री शांत झोप लागत नाहीये, मन सतत बेचैन असतं, अशा लोकांसाठी मोगऱ्याचं रोप लावण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्रात दिला जातो. मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध व्यक्तीमध्ये आकर्षण तर वाढवतोच, पण त्याचबरोबर व्यावसायिक किंवा वैयक्तिक संबंधसुद्धा सुधारतात. म्हणून तर मोगऱ्याचे परफ्यूम इतके असतात. इतकंच नाही तर रूम फ्रेशनरसुद्धा मोगऱ्याचे वापरले जातात. पण या सगळ्यांपेक्षा जर आपण मोगऱ्याच्या फुलांचाच वापर केला, नैसर्गिक गोष्टीचा वापर केला तर निश्चितच आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. कुठल्याही प्रकारचे ग्रहपीडा किंवा ग्रहदोष असेल तर मोगऱ्याच्या फुलांनी देवाची पूजा करायला सांगितली जाते. त्यामुळे ग्रहदोष शांत होतात असं म्हटलं जातं. मोगऱ्याच्या फुलांचे लाभ जर पाहिले तर मानसिक शांती, सौंदर्यवर्धन, आकर्षकता, घरातील हवा शुद्ध करतं, वास्तुदोष दूर करतं, आध्यात्मिक उन्नती आणि प्रसन्नता या गोष्टींचा लाभ होतो. मोगऱ्याचं रोप नेहमी स्वच्छ आणि सूर्यप्रकाश असलेल्या जागीच लावावं. सडलेली फुलं लगेचच काढून टाकावी. सगळ्यात महत्त्वाचं, दर शुक्रवारी मोगऱ्याच्या झाडाजवळ दीप लावल्याने, दिवा लावल्याने विशेष लाभ होतो. मोगऱ्याच्या फुलांनी माता लक्ष्मीची पूजा केली तर आर्थिक चणचण दूर होते. मोगऱ्याची फुलं महादेवांना वाहिली तर मानसिक शांतीचा लाभ होतो. आता वळूयात सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे की आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मोगऱ्याची फुलं कशी मदत करू शकतात. तर त्याचं उत्तर असं आहे की ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करून मोगऱ्याची फुलं माता लक्ष्मीला अर्पण करावी. त्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि धनलाभ होतो. माता लक्ष्मीची कृपा घरातल्यांवर होते. इतकंच नाही, जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्या कुबेर यंत्रावर सुद्धा तुम्ही मोगऱ्याची फुलं वाहून त्यांची पूजा करू शकता. त्यामुळे आर्थिक अडथळे दूर होतात आणि बचत वाढते. तुमचं ऑफिस असेल, दुकान असेल किंवा जिथे तुम्ही कुठं व्यवसाय करता ती जागा असेल त्या ठिकाणी सुद्धा मोगऱ्याच्या सुगंधाचा वापर जर तुम्ही केला तर तो सुगंधित द्रव्याच्या रूपात असेल, अगरबत्तीच्या रूपात असेल तर ग्राहक आकर्षित होतात आणि आर्थिक लाभ होतात असंही म्हटलं जातं. इतकंच नाही तर हनुमान मंदिरात जाऊन मोगऱ्याच्या फुलांची माळ हनुमानाला अर्पण केली मंगळवारी तर आर्थिक अडथळे दूर होऊन कर्जातून मुक्ती मिळते. जर घरात वास्तुदोष आहे असं वाटत असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मोगऱ्याचं रोप लावावं. म्हणजे जर तुमचं घर खाली असेल किंवा समोर जागा असेल, तुम्ही आरामात घराच्या पुढच्या भागामध्ये मोगऱ्याचं रोप लावू शकता. त्यामुळे वास्तुदोष दूर होतात आणि आर्थिक नुकसान टळतं. जे सोसायटीत राहतात, जे फ्लॅटमध्ये राहतात त्यांना शक्य नाही, मग गॅलरीमध्ये एका छोट्या कुंडीमध्ये मोगऱ्याचं रोप लावू शकता.
मित्रांनो, वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्रानुसार तर फायदे पाहिले, पण मोगऱ्याच्या फुलांचे आरोग्यासाठी सुद्धा फायदेच आहेत. मोगऱ्याचं पाणी फार आरोग्यदायी असतं. अनेकजण हे पाणी पितात सुद्धा. या पाण्याची चव बदलत नाही. अगदी 2 फुलं माठामध्ये किंवा तांब्यामध्ये टाकायची आणि ते नंतर काढून टाकायची. हे पाणी पिल्यामुळे भरपूर लाभ होतात. मोगरा सुगंधी तर असतोच, पण त्याचबरोबर अँटीबॅक्टेरियलसुद्धा असतो. त्यामुळे तो ब्युटी प्रॉडक्ट्समध्ये सुद्धा वापरला जातो. तसंच दाहशामक असतो. नैसर्गिक थंडाव्याचा स्तोत्र मोगऱ्याला मानलं जातं. मोगऱ्याचा सौम्य गंध मनाला शांतता देतो. त्यामुळे मानसिक आरोग्यासाठी सुद्धा मोगऱ्याचं पाणी पिण्याचे फायदे सांगण्यात येतात. रिलॅक्स करण्यासाठी मोगरा अत्यंत उपयोगी ठरतं. मोगऱ्याचं पाणी पिल्याने पचन सुधारतं. गॅसेसचे त्रास असतील, अपचनाचा काही त्रास असेल तर मोगऱ्याचं पाणी पिणं फायदेशीर ठरतं. मोगरा शरीराला थंडावा देतो, पोटाला शांतता मोगऱ्याचं पाणी पिल्याने मिळते. दाह कमी होतो, शरीरातील उष्णता कमी होते. मोगऱ्याच्या पाण्याचा जसा लाभ होतो तसाच मोगऱ्याचा काढासुद्धा फायदेशीर असतो. काढा कसा बनवायचा? अगदी साधी सोपी पद्धत आहे. मोगऱ्याची फुलं धुवून घ्यायची, ती पाण्यामध्ये टाकायची, 5 मिनिटं उकळायची, झाला काढा तयार. हा काढासुद्धा शरीरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लाभ देणारा ठरतो. मोगऱ्याच्या फुलाला आयुर्वेदामध्ये अतिशय महत्त्व आहे. मोगऱ्यापासून तेल तयार केलं जातं. हे तेल सौम्य आणि सुगंधित असतं असंही म्हणतात. शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी मोगऱ्याचा वापर केला जातो. मानसिक थकवा दूर करण्यासाठी सुद्धा मोगऱ्याचा वापर केला जातो. चेहऱ्यावरील डागापासून सुटका हवी असेल तर मोगऱ्याचं तेल पेट्रोलियम जेली किंवा नारळाच्या तेलासह त्वचेवर लावावं. हा उपाय फायदेशीर ठरू शकतो. त्यामुळे कोरड्या त्वचेपासून सुटका मिळते. त्वचेवर नैसर्गिक चमक येते. त्वचेचा रंग आणि पोत सुधारण्यास सुद्धा मदत होते. तर असे हे रोपा या मोगऱ्याच्या फुलांचे सगळे फायदे आहेत. हे फायदे आजपर्यंत तुम्हाला माहितीसुद्धा नसतील, कारण मोगरा हा फक्त आपण केसात आणि देवांनाच वाहत असतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. Shri Gurudev Datta.